नमस्कार. सरसंघचालक मोहन भागवत यांनी काही दिवसांच्या पूर्वी, म्हणजे गेल्या आठवड्यातच नागपुरात एका कार्यक्रमात प्रत्येक जोडप्याला 3 मुलं असावीत असा एक नवीन सल्ला दिलेला आहे. डॉक्टर मोहन भागवत स्वतः व्हेटरनरी डॉक्टर, जनावरांचे डॉक्टर, ते संघ प्रचारक असल्यामुळे स्वतः अविवाहित. एका मुलाला सध्याच्या काळात त्याच्या एज्युकेशनपासून, त्याच्या लॅपटॉप, मोबाईलपासून किती खर्च येतो याची त्यांना कल्पना अविवाहित असल्यामुळे, अर्थात मुलं नाहीत त्याच्यामुळे नसावीत असं मी समजतो. पण एक किंवा अर्बन एरियात आता एकावर प्रमाण आलेलं आहे, 1 किंवा 2 मुलांच्या मध्ये अजून ते 3 सांगत आहेत. मग त्याच्यापेक्षा संघ प्रचारक जे मोठ्या प्रमाणात अविवाहित असतात तुम्ही त्यांना लग्नाचा सल्ला द्या ना, असा एक सरळ माझा प्रश्न आहे. असो, आपण जरा त्यांच्या सल्ल्याकडे येऊया. त्यांचं म्हणणं असं आहे की एक लोकसंख्येमध्ये एक प्रकारचा वृद्ध, तरुण, बाल यांचा एक रेशो असतो आणि त्या रेशोमध्ये आपण हळूहळू खाली येतो आहोत. मग लोकसंख्येचा ऱ्हास होतो, त्याच्यामुळे एकूणच पर्सेंटेजवर सगळं परिणाम होतं, लोकसंख्येचाच ऱ्हास होतो, एखाद्या समाजाचा ऱ्हास होतो आणि त्या दृष्टीने 3 मुलं असावी. आता असं आहे की चीनमध्ये केवळ एक मूल अशी संकल्पना काही काळ राबवली, काही काळ म्हणजे बराच काळ राबवली. पुढे त्यांना त्यातले जरा चुका लक्षात आल्या आणि नंतर त्यांनी ती मागे घेतली. आता दुसरं मूल ते अलाउ करत आहेत. स्कॅन्डिनेव्हियन कंट्रीजमध्ये म्हणजे स्वीडन वगैरे देशांमध्ये मूल झालं तर एक प्रकारे तुम्ही त्यांना काही रिवॉर्ड्स, बक्षीस वगैरे दिलं जातं, अशा प्रकारच्या सुद्धा स्कीम्स आहेत. हा एक रेशो मेंटेन करण्याकरता. भारतातला प्रश्न जरा वेगळा पडतो. भारतात ते म्हणत आहेत त्या लेव्हलला आत्ता गेलेलं आहे का, तर तसं दिसत नाही. उलट संघ परिवाराच्या द्वारे अशा प्रकारच्या नेहमी व्हॉट्सअप, फेसबुकवर कंड्या पिकवल्या जातात, त्या प्रत्येकांच्या पाहण्यात आलेल्या असतील की काही दिवसात मुसलमानांची संख्या एवढी वाढेल की हिंदूंची संख्या कमी होईल, असं आजपासून 100 वर्षांनी होईल वगैरे सांगितलं जातं. त्याच्यानंतर एका रिसर्च संस्थेने सांगितलं की यात काहीही तथ्य नाही. आपण हे झालं मातृसंघटनेच्या बाबतीत. सरकार काय म्हणत आहे, थोडंसं या एका गोष्टीकडे आपण जरा नीट रॅशनल विचार केला पाहिजे.
कारण सरकार भाजपचं आहे, आज देशातही आहे, देशातल्या अनेक राज्यात आहे आणि भाजप सरकार मात्र फॅमिली प्लॅनिंगचाच पुनरुच्चार करत आहे. म्हणजे मातृ संघटनेचे प्रमुख वेगळं सांगत आहे आणि सरकार वेगळं सांगत आहे. याच्यामध्ये शेवटी मातृ संघटनेचेच प्रचारक असलेले नरेंद्र मोदी पंतप्रधान काय करतील? म्हणजे या देशात एकूण सुमारे 25 कोटी जोडपी आहेत असं आपण गृहीत धरूया आणि त्यातली 10 कोटी समजा प्रजननक्षम आहेत. मग तुम्ही त्यांना सर्वांना सांगणार का की आता 2 ऐवजी 3 प्रोड्यूस करा? मग त्यांनी 3 प्रोड्यूस केल्यानंतर तिसऱ्या मुलाला त्याच्या शिक्षणाचा खर्च तुम्ही 1 BHK, 2 BHK, 3 तर ते तुम्हाला अक्षरशः खाली राहणीमान खाली न्यावं लागेल, झोपडपट्टीत आणावं लागेल. म्हणजे दाटीवाटीनी लोक राहतील, शिक्षणाचा खर्च सगळ्यांना पेलू शकणार नाही, अनेक ठिकाणी शिक्षण मिळणार नाही, सुविधा मिळणार नाहीत. आज एका मोबाईलची किंमत 50 लाख असते, एका लॅपटॉपची किंमत 1 लाख असते, सर्वांना देऊ शकणार नाही. तिन्ही मुलीच झाल्या तर हुंड्याचं काय करणार? मग हुंडा नाही म्हणून मुलींची लग्न, या कुठल्याही प्रश्नाचा हिशोब न करता आले भागवतांच्या मना, भागवत पुराण त्यांनी सरळ सांगितलं 3 मुलं पैदा करा. आता प्रश्न असा आहे, नरेंद्र मोदी यावर काय म्हणतील? नरेंद्र मोदी यावर काय म्हणतील? देशातल्या राज्यातल्या विविध फॅमिली प्लॅनिंगच्या स्कीम्स आहेत, त्याच्याबद्दल काय होईल? माझं एक अतिरेकी डाव्या आणि उजव्या विचारसरणींच्या लोकांच्या विषयी माझं एक ठाम मत आहे. तसं या दोन्ही विचारसरणींपासून मी दूर राहतो, कारण दोन्हींचे प्रमुख सारासार विचार न करता केवळ एखादी गोष्ट आपल्या मनात आली आणि आपल्या विचारांच्या दृष्टीने ती योग्य वाटली की ती ते इम्प्लिमेंट करणं सुरू करतात. त्याचे परिणाम किती भीषण होतील याची कधीही फिकीर न करता. आणि मला असं वाटतंय प्रॅक्टिकली हे 3 मुलं पैदा करा यासारखं जे विधान आहे याचा परिणाम पुढे काय होईल? स्त्रिया ज्या या प्रजननामधला एक सर्वात महत्त्वाचा घटक आहे आजच्या काळात, 3 मुलं होऊ देण्यास त्या तयार आहेत का? कारण नोकरी वगैरेंच्या दृष्टीने त्यांना ते परवडणारं आहे का? याचा कुठलाही सारासार विचार न करता भागवतांना जे वाटलं ते त्यांनी बोलून दाखवलेलं आहे. माझं जे नेहमीचं माझं एक स्वतःचं ऑब्झर्वेशन आहे की डावे आणि उजवे हे दोघेही अतिरेकी विचारांचेच असतात. भागवतांच्या या विधानाने माझ्या या धारणेला एक पुष्टी मिळालेली आहे. एकूणच मला हे 3 मुलं होऊ द्यात हे विधान तसं पाहिलं तर इम्प्रॅक्टिकल वाटतंय. आपण आपल्या प्रतिक्रिया नोंदवा. धन्यवाद.